तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर मी आज बनवणार आहे राजमा, राजम्याची भाजी. तर मी इथं कुकर ठेवलेला आहे आणि तेल आणि त्यात थोडेसे जिरे टाकून, म्हणजे फोडणीलाच जिरे टाकते मी आणि मीठ हे टाकून मस्त 2 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आणि राजमा म्हणजे भिजला आणि जसं पाणी लागेल तसं पाणी टाकायचं. राजमा चांगला भिजला ना तर मस्त शिजतो पण छान आणि एकदम नरम होतो. तर मी आता कांदा भाजून घेत आहे आणि खोबरं, थोडीशी मिरची, टोमॅटो आणि अद्रक लसूण, तर हे सर्व मस्त भाजून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत. मी तर एकत्रच भाजते, तुम्ही कसं भाजता ते नक्की सांगा. आणि एकदम मस्त भाजून घेऊन ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर आधी कांदा हे करून घ्यायचा. आणि बघा, आमच्या आईंचं मध्येच काहीतरी चाललेलं असतं. खत आहे तर थोडंसं खत टाकत आहेत त्या झाडांना, पाऊस येतो आहे तर थोडा थोडासा, तर त्यांचं मध्येच काहीतरी चाललेलं असतं खत घालायचं म्हणून. तर हे माझे वाटण आता तयार झालेलं आहे भाजून. आता हे मी थोडंसं थंड होऊन मग मिक्सरला फिरवणार आहे, कारण गरम फिरलं की भीती वाटते. तर हे बघा, वाटण तयार आहे. तर आता आपण नवीन हे करूया. आता तेल घेतलेलं आहे मी कढईत, 2 पाऱ्या तेल घेतलेलं आहे, तुम्हाला जसं लागेल तसं घ्या. आणि त्यात आता हे वाटण टाकलेलं आहे. तर वाटण चांगलं परतायचं तेल सुटेपर्यंत. आता मी टाकत आहे याच्यात हळद आणि मी जो मसाला वापरणार आहे तो आम्ही घरी केलेला आहे. आम्ही बाहेरचा मी कुठलाही मसाला टाकणार नाही आहे. हे आम्ही घरी बनवलेलं तिखट आहे काळं. तर हे मी 3 चमचे टाकणार आहे. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तिखट असतं, तर तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाका. तर मस्त तेल होईपर्यंत, तेल सुटेपर्यंत मी टाकलेलं आहे. आता त्यात आपण कोथिंबीर टाकून राजमा टाकलेला आहे. आणि ज्यांच्या त्यांच्या परिवारानुसार ज्यांना जेवढी भाजी पाहिजे तेवढी करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.